शोभेचं दारूकाम तसंच लेझर शोसाठी मानाचे सातही NANDIDHWAJ मंगळवारी सायंकाळी मिरवणुकीने मोठ्या मंगलमय वातावरणात होम मैदानाकडे मार्गस्थ झाले.
तमाम भक्तगणांना वेध लागून राहिलेल्या सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक 13 जानेवारीपासून 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. रविवारी 14 जानेवारी रोजी संमती कट्ट्यावर भक्तरूपी अथांग महासागराच्या साक्षीनं अक्षता सोहळा पार पडला. तर सोमवारी 15 जानेवारी रोजी होम मैदानावर रात्री भक्तिमय वातावरणात होम प्रदीपन सोहळा आणि भाकणुकीचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान मंगळवारी 16 जानेवारी रोजी यात्रेचा चौथा दिवस होता, तो म्हणजे शोभेच्या दारूकामाचा आणि लेझर शोचा. रात्री 8 वाजता होम मैदानावर याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान सायंकाळी 5 वाजता हिरेहब्बूवाड्यात यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांनी मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाचं पूजन केल्यानंतर मोठ्या उत्साहात मानाचे सातही NANDIDHWAJ Shivyogi Shri Siddharameshwar महाराजांच्या पालखीसह मिरवणुकीनं होम मैदानाकडे मार्गस्थ झाले. यावेळी यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू यांच्यासह अन्य मानकऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान मिरवणूक मार्गावर दुतर्फा भक्तगणांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. NANDIDHWAJ मिरवणुकीचा शेवटचा दिवस असल्यानं भक्तगणांच्या मनाला एक प्रकारची हुरहुर लागून राहिली होती. आता नंदीध्वजांचं आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन पुढील वर्षीच होणार ही कल्पनाच भक्तगणांना अस्वस्थ करून सोडणारी होती. त्यामुळं भक्तगण अत्यंत मनोभावे नंदीध्वजांचं पालखीचं मनोभावे दर्शन घेऊन सुख शांती समाधानाबरोबरच शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या कृपादृष्टीसाठी जणू त्यांच्या चरणी प्रार्थना करताना दिसून येत होते. बुधवारी कप्पडकळीनं यात्रेची सांगता होणार आहे.